चरणी ठेवून माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल भरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जळ मुनिजन ध्यानी, निर्जळ मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुझी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तुझे स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. अगणित लीला करुणी जडमुळ उद्धरिले, जडमुळ उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या दासा नलगे चरणा गळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. श्री स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज की जय.
शनिवार या दिवशी आहे आणि त्या निमित्ताने आपण श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या केंद्राच्या पंढरपूर शाखेमध्ये सारा अमृत पोथी पारायण करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि शुभ आकडा आज बरोबर झालेला आहे. 21 जण आपण या पोथी पारायणासाठी बसणार आहोत आणि ही पोथी पारायण सेवा स्वामींनी आमची स्वीकारावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने स्वामींना विनंती.
स्वामी समर्थ. माझा आजचा झणझणीत म्हणायला पाहिजे असा अनुभव आहे, तर तो आज मी तुम्हाला स्वामींच्या समोर शेअर करते. फार मोठी गोष्ट आज माझ्या दृष्टीनं खूप छान.
गेलं एक वर्ष झालं मी चिकनगुनियाने आजारी. मला वर्ष झालं खाली बसता येत नाही, उभारता येत नाही, खाली वाकता येत नाही. 2 दिवसापूर्वी असं माझ्या मनात आलं, वर्ष झालं मी आजारी, मी स्वामींना का एकदाही असं म्हणलं नाही की मला खाली बसू द्या, उभारायला येऊ द्या, मला वाकायला येऊ द्या, का आपण प्रार्थना केली नाही? परवा दिवशी सहजच म्हटलं, स्वामी असं असं मला खाली बसायला येत नाहीये, येईल का मला बसायला? एवढं फक्त म्हणलं. 3 दिवस झाले खाली बसायला येते, उभारायला येते आणि वाकायला येते. त्यामुळे आज ठरवलं की आजचं पारायण आपण खाली बसून करायचं.
छान छान छान.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.
श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री akkalkot निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादि सिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, नानामातिता अनंता, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा, मेघवर्ण आकाशांत मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय, विशाळ बाळ आकर्णनयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजिती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेजहरी, हेममय करकमलांची आकृती रक्तमुकुटासमान, वक्ता द्यावया वयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंख चक्र चारहस्ती आयुधे, पासे फसिला पितांबर, इंद्र ते समतेजा पार, हृदय स्तंभावरी सुंदर उभय जंगा दिसताती, जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याचे अवरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य, ज्याचे कमलाकरे चित्त संध्या रागा समान कृत, सर्वे योग्य चिन्हे मंडित वर्णितावे श्रीगणे, 14 विद्या 64 कला, ज्याचे वर्णिता सकल्या सकळा, ऐशा त्या परमंगला अल्पमती केली वर्णू, नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर, ब्रह्म शकले महिमावर तेथे पावर मी काय, जो सकल विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करतार अगम्य लीला जयाची.